लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय पक्षांसह स्थानिक पक्षही मैदानात उतरले आहेत. यातच नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत बी आर एस पी हा पक्षही उतरला आहे. आज बी आर एस पी पक्षाकडून नागपूरसाठी विशेष फुटाणे यांनी तर रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर भीमराव शेंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केला आहे. नागपुरातून भाजपचे नेते नितीन गडकरी लोकसभा निवडणूक लढवित आहेत, मात्र तेही निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत नव्हते. पक्षातर्फे दबाव आल्याने त्यांना ही निवडणूक लढवावी लागत आहे. आमचा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारा असून माझी कुणा एका व्यक्तीशी लढाई नाही तर विचारांची लढाई आहे, असेही फुटाणे म्हणाले.
पाटीलचा विशेष फुटाणे साहेब आगे बढ़ो, विशेष फुटाणे साहेब आगे बढ़ो, ॲडव्होकेट शेंडे साहेब आगे बढ़ो, ॲडव्होकेट शेंडे साहेब आगे बढ़ो, परमपूज्य डॉक्टर आंबेडकर.
अ, आज नागपूर लोकसभेसाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सुरेश माने सर यांनी मला नागपूरमधून उमेदवारी जाहीर केली आणि त्यातल्या त्यात माझी लढाई ही विचारधारेची आहे, कारण आम्ही गोलवलकरांच्या विरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन चालणारे लोक आहोत, परिवर्तनवादी लोक आहोत आणि हीच मुख्य लढाई राहणार आहे. मी दोन दिग्गज नेते मानत नाही, दिग्गज नेता एकच आहे नितीन गडकरी. दुसरा दिग्गज नेता त्या आधी वीस तारखेचा पेपर तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल त्यांनी घुटणे टेकवलेले आहेत. ते लढण्याच्या मनस्थितीत नाही, ते पक्षाची साथ लढवण्यासाठी लढत आहे. विरोध तो खरा आंबेडकरवादी लोक करतील. सगळ्यात माझा पहिला प्रश्न नागपुरातला आहे की एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शताब्दी वर्ष होतं, शंभर वर्ष त्यावेळेला पूर्ण झालं, त्यावेळेला नागपूर महानगरपालिकेने एक प्रस्ताव पारित केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या नागपूर भूमीमुळे होईल असं कबुली दिली. पण आज बत्तीस वर्षाचा काळ झाला, अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनलेलं नाही. आणि ते जर बनवायचं असेल तर आम्हाला काँग्रेस भाजपा सोडून तिसरा पर्याय म्हणजे तो बी आर एस पी आंबेडकरी विचाराला घेऊन चालणारा पक्ष याला साथ द्यावी लागेल. हा मूर्खपणाचा भाग आहे. आजही बीजेपी सत्तात होती, याच्या आधी पाच वर्ष आधीही बीजेपी सत्तेत होती. संविधान खतऱ्यात आहे, काही कलमं अदला बदल करू शकतात, पण संविधान बदलवण्याची त्यांची ताकद नाही आहे, ते कदापि शक्य नाही. साहजिकच आहे, मी तर पहिल्यांदाच म्हणलं की विलास ठाकरे साहेबांनी आधीच माघार घेतलेली आहे, म्हणजे फाईट ही तर नितीन गडकरी साहेबांसोबत राहील.